प्रतिष्ठान व Dolphin Nature Research Group Sangli या अ, दोन्ही अ, ग्रुपने अतिशय सुंदर कामकाज इथं सुरू केलेलं आहे. हे सांगली शहरातील गणपतीचं विसर्जन आहे आणि घाटावरती सुरक्षा व्यवस्था आहे, त्यामध्ये आपलं महत्त्वाचं योगदान आहे. या ठिकाणी स्वच्छता आपण फार चांगली ठेवलेली आहे आणि ओव्हरऑल प्रशासनाला आपली मदत या ठिकाणी भरीव झालेली आहे. त्याबद्दल मी आपल्या अ, प्रतिष्ठान व Dolphin Nature Research Group Sangli ठिकाणी अभिनंदन करतो. Thank you. धन्यवाद सर.
त्यांना सांगली शहराच्या स्वच्छतेबाबत जे काम केलंय ते खरंच उल्लेखनीय आहे आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो पोलीस प्रशासनातर्फे. आणि त्यांनी जे काम केलंय त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, कारण की स्वयंसेवी जी संस्था असते त्याबद्दल जे जे काम करतात ते खरंच कोणी एवढं योगदान घेतंय शहराच्या स्वच्छतेसाठी ते खरंच अनमोल आहे. त्यांचे आभार मानतो. काय
ते स्वयंसेवी नगरसेवक पॉईंट मध्ये केलं तर ह्या वर्षी जे करणार आहात एकच दिवशी परिणाम करू काही तुम्ही आम्ही आमच्या संयुक्त विद्यमाने प्रसिद्धीपत्रक देऊ, ट्रॉफी देऊ, तुम्ही तरी करू नका.
साहित्य असते, घाण कचरा वगैरे काय हार फुल असतील ते एका ट्रॅक्टरमध्ये जमा करतात ते. आणि आमचे अं, सहकारी मित्र आहेत इथं सगळेजण आहेत, ते एकदम एवढ्या अं, अतिदक्षतेनं काम करतात का नाही, मला असं वाटतंय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने किंवा प्रत्येक गावातील लोकांनी असा जर उपक्रम जर राबला तर आपली नदी आवश्यक अं, स्वच्छता राहील. एक आदर्श म्हणून अं, एक सांगलीचा मी खरंच मला सांगलीमध्ये आल्यावर असं वाटायला लागलं की ह्या लोकांचं खरंच आदर्श घेतला पाहिजे. धन्यवाद दादा.
सांगलीमध्ये अनेक विविध संस्था याच्यामध्ये आपली सांगली पर्यावरणपूरक सांगली व्हावी किंवा पर्यावरणाची पंढरी व्हावी म्हणून काम करत असतात. अशामध्येच आपल्या सांगलीमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवपासून डॉल्फिन नेचर ग्रुप ही आपल्या पर्यावरण संवर्धनासाठी, आपले सांगली शहर स्वच्छ व सुंदर होण्यासाठी, सांगली शहरातील प्रत्येक नागरिकाचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी, आरोग्यदायी राहण्यासाठी काम करत असते. आणि यामध्येच नव्याण्णव दोन हजार सालापासून shashikant Ainapure sir व त्यांचे संपूर्ण डॉल्फिन नेचर ग्रुप हे दरवर्षी गणेशोत्सवानंतर निर्माल्य संकलनाचं काम करत असतात. आणि आत्तापासून गेले पंचवीस वर्षामध्ये त्यांचं खूप अभिमान वाटतो, कौतुक करावं वाटतं की गेली पंचवीस वर्ष सातत्यानं एखादा ग्रुप काम करतो ही साधी गोष्ट नाही, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्यासारख्या पंचवीशीतील तरुणांना एक प्रेरणा देणारी घटना आहे. पंचवीस वर्ष सलग काम करून साडेचारशे टन निर्माल्य नदीमध्ये जाण्यापासून थांबवलं आहे आणि फक्त त्या निर्माल्य संकलन करून हे न करता त्याचं खतामध्ये रूपांतर केलेलं आहे. ते नव्याण्णव दोन हजार सालापासून shashikant Ainapure sir व त्यांचे संपूर्ण डॉल्फिन नेचर ग्रुप हे दरवर्षी गणेशोत्सवानंतर निर्माल्य संकलनाचं काम करत असतात. आणि आत्तापासून गेले पंचवीस वर्षामध्ये त्यांचं खूप अभिमान वाटतो, कौतुक करावं वाटतं की गेली पंचवीस वर्ष सातत्यानं एखादा ग्रुप काम करतो ही साधी गोष्ट नाही, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आमच्यासारख्या पंचवीशीतील तरुणांना एक प्रेरणा देणारी घटना आहे. पंचवीस वर्ष सलग काम करून साडेचारशे टन निर्माल्य नदीमध्ये जाण्यापासून थांबवलं आहे आणि फक्त त्या निर्माल्य संकलन करून हे न करता त्याचं खतामध्ये रूपांतर केलेलं आहे. खरंच खूप कौतुकास्पद कार्य आहे. डॉ shashikant Ainapure sir असतील, संपूर्ण डॉल्फिनचा ग्रुप असेल, या सर्वांना मी निर्धार फाउंडेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एक सांगलीकरचा नागरिक या नात्याने, एक युवक या नात्याने मी त्यांचा आभार मानतो की आपलं कार्य असंच यापुढे सुरू राहू दे आणि आम्ही एक सांगलीकर म्हणून येणाऱ्या काळामध्ये डॉल्फिन नेचरच्या उपक्रमामध्ये प्रत्यक्षात उतरून आम्ही सहभागी व्हायला आम्ही तयार आहोत.